प्रथम आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाच्या वतीने सर्व पत्रकार मित्रांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन, शुभेच्छा. तुम्हाला माहीतच आहे की संपूर्ण राज्यामध्ये आरक्षणाचे वारे वाहत आहेत. प्रत्येक समाजामध्ये आरक्षणाची आता आवश्यकता निर्माण झालेली आहे आणि चांगली बाब आहे की जे आरक्षणामुळे वंचित आहेत त्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे. परंतु भारतीय संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातील कोट्यावधी रंजल्या गांजल्या समाजाला संविधानिक आरक्षण दिलं आणि ते आरक्षण आम्हाला कोणत्याच प्रकारचा संघर्ष न करता मिळालेला आहे. आज बाकीच्यांना संघर्ष करावा लागतो दुर्दैवाने, परंतु आम्हाला कोणत्याच प्रकारचा संघर्ष न करता मिळालेलं आरक्षण पण त्याची तंतोतंत अंमलबजावणी होताना दिसत नाही, ही मोठी शोकांतिका आहे. आज पण शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये बॅकलॉग, अनुसूचित जाती जमातीच्या लोकांकरिता ज्या शासनाने ज्या उपक्रमाद्वारे ज्या योजना राबवल्या आहेत, उदाहरणार्थ बेरोजगारांसाठी महात्मा फुले महामंडळ, अण्णाभाऊ साठे महामंडळ, वसंतराव नाईक महामंडळ, सुधाकरराव नाईक आपल्या आदिवासी विकास महामंडळ, मौलाना, अशा विविध महामंडळे आर्थिक बाजू यांच्यासाठी जे मांडलेले आहेत ह्या फक्त शोभेच्या हत्ती दिसत आहेत. आणि तिथे असलेले बँकेचे जे उदासीन अधिकारी आहेत ह्या महामंडळाच्या प्रकरणाकडे इतका कानाडोळा करतात की एखादा कर्ज घेण्यासाठी एखादा मुलगा जातो अनुसूचित जाती जमातीचा, तर किती त्याला सामना करावा लागत असेल याची कल्पना न केलेली बरी. कारण की आम्ही चळवळीत काम करत असताना आणि आपण सुद्धा वृत्त संकलन करता आपल्यावर आपल्याला ते सगळं माहीत आहे. रमाबाई घरकुल योजना थंड्या बस्त्यात आहे. अशा कित्येक ज्या योजना आहेत, वेळेवर अनुसूचित जाती जमातीच्या मुलांना शिष्यवृत्ती मिळत नाही. सं चर्मकार समाजाच्या अनुसूचित जातीमध्ये ज्या विविध प्रकारच्या ज्या योजना आहेत त्यांचा फक्त त्या शोभेच्या हत्ती झालेल्या आहेत.
तर अशा वेळेस आम्हाला जे आयता आरक्षण मिळालं, बाबासाहेबांनी मोठ्या कृपेने आम्हाला आरक्षण दिलं, पण ह्या आरक्षणाची तंतोतंत अंमलबजावणी का होत नाही? आणि अंमलबजावणी करण्यासाठी आमचे जे उदासीन नेते आहेत, जे आज सत्तेच्या दारावर जाऊन बसलेले आहेत, त्यांनी त्यांच्यासोबत घरोबा केलेला आहे, त्यांच्यासोबत त्यांनी सोयरीक केलेली आहे, हे गडी एकदम गडी चुप्प बनून बसलेले आहेत आमचे नेते. तर अशा वेळेस हा समाजाचा जो उपेक्षित जो वर्ग आहे, जो कार्यकर्ता वर्ग आहे, त्याला मोठी चिंता वाटत आहे की आपल्या आरक्षणाचं काय होणार, फक्त आपलं आरक्षण फक्त शोभेचा हत्ती राहील का? यासाठी आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाने एक ऑक्टोबरला आरक्षण अंमल मेळावा आयोजित केलेला आहे. महाराष्ट्राच्या राज्यव्यापी हा आरक्षण अंमल मेळावा आम्ही पत्रकार भवनाच्या सभागृहामध्ये, टिळक पत्रकार भवनाच्या सभागृहामध्ये दिनांक एक ऑक्टोबरला दुपारी दोन वाजता मेळावा आम्ही आयोजित केलेला आहे, धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या पूर्वसंध्येला. आणि या मेळाव्याला आमच्या अध्यक्षस्थानी मी आहे नारायण बागडे, आणि या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून औरंगाबादवरून, संभाजीनगरमधून आमचे चंद्रकांतजी सोनवणे, प्रमुख पाहुणे म्हणून कृष्णा बेडसे धुळे जिल्हा, उद्धवजी तायडे जळगाव, दशरथ कांबळे यांनी मला सगळं नमूद केलेलंच आहे याच्यामध्ये. तर हे सगळे चळवळीचे लोक आम्ही आमंत्रित केलेले आहे. त्यामध्ये आम्ही कोणत्याच राजकीय नेत्यांना, आर पी आयच्या कोणत्या गटाधीशांना इथं बोलवलेलं नाही, कारण की आर आर पी आयच्या सगळ्या गटाधीशांनी मी सांगितल्याप्रमाणे राजकीय लोकांसोबत त्यांनी सोयरीक केलेली आहे, त्यांचे साक्षरदान झालेले आहेत, फक्त आता लग्न बाकी आहे त्यांचे. तर अशा लोकांना आम्ही त्यांना काही इथे पाचारण केलेलं नाही आहे. आणि अशा चळवळीच्या लोकांना आम्ही महाराष्ट्रामधून पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, कोकण, मराठवाडा इथून आम्ही चळवळीच्या लोकांना बोलवलेलं आहे. आणि ह्या मेळाव्यामध्ये आम्ही एक ठोस भूमिका घेणार आहोत की आरक्षणाची अंमलबजावणी कशा पद्धतीने करता येईल आणि त्यासाठी एक सशक्त असं आंदोलन कसं काय उभारता येईल चळवळीच्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन. आणि ह्या आंदोलनाच्या माध्यमातून आरक्षणाची अंमलबजावणी, आरक्षणाच्या मोठ्या आरक्षणाचे जे मोठ्या योजना आहेत, परंतु ज्या उपयोजना आहेत त्या शासकीय निमशासकीय कार्याच्या मा कार्यालयाच्या माध्यमातून आम्हाला समाजाला उपलब्ध होत्या, त्याकडे आम्हाला एकदम लक्ष वेधून आमच्या गोरगरीब विद्यार्थ्यांना, गोरगरीब महिलांना यांना त्यांच्या पदरामध्ये कसा आमचा अधिकार हक्क कसा मिळवून देता येईल यासाठी आम्हाला एक मोठा संघर्ष उभारायचा आहे. आणि याची सुरुवात आम्ही सव्वीस नोव्हेंबर संविधान दिनानिमित्त एक महाराष्ट्रामध्ये मोठी रथयात्रा म्हणा किंवा अशा माध्यमातून त्याचा आम्ही प्रारंभसुद्धा करणार आहोत. आणि ह्या मेळाव्यामध्ये आमचे सगळे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. मी प्रथम यांचा परिचय देतो. आमचे चरणदासजी गायकवाड, प्राध्यापक रमेश दुपारे, सुशीलाताई जनबांधे, डॉक्टर सुधाताई जनबंधू, नामदेवरावजी निकोसे, ओबीसी नेता राजूदादा पांजरे, धर्माजी बागडे आणि प्रकाश कांबळे आणि इथे उपस्थित आमचे काही सहकारी मित्र सुखदेवराव मिश्रा, राशीद अली वगैरे सगळे इथे उपस्थित आहेत. तर आमची विनंती आहे की या मेळाव्याला या मेळाव्याचं वृत्त संकलन करण्यासाठी आपण सुद्धा आमंत्रित राहावे आणि सोबत आम्ही कार्यकर्त्यांसाठी इथे एक स्नेहभोजनाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. आणि दरवर्षीप्रमाणे आपण धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या पूर्वसंध्येला आर मेळावा आयोजित करीत असतो, परंतु ह्या मेळाव्याचं स्वरूप यावेळेस वेगळं आहे. आपल्याला काही प्रश्न विचारायचे असेल तर आपण विचारू शकतो.
या मेळाव्यामध्ये किती लोक सहभागी होणार आहेत?
आम्ही ह्या मेळाव्यामध्ये आम्ही महाराष्ट्रातून कमसे कम एक हजार प्रतिनिधी इथे येतील कार्यकर्ते मेळावा
मेळाव्यामध्ये या हॉलमध्ये की
नाही नाही वरती हॉलमध्ये, म्हणजे हा मेळावा दिवसभर चालेल, येत येणार जाणार होत राहील
दिवसभर चालत आहे.
दिवसभर.
काय त्यांचे प्रमुख वक्ते कोण राहतात?
हे नाव ह्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे पत्रकामध्ये.
कहाँ कहाँ से लोग आ रहे हैं?
महाराष्ट्राच्या सगळ्या जिल्ह्यातून सगळ्या विभागातून आमचे लोक येणार आहेत, चळवळीचे कार्यकर्ते, ज्याच्यामुळे ज्यांच्या खांद्यावर चळवळीची धुरा आहे, ज्याच्या खांद्यावर चळवळ मोठी होत आहे, अशाच लोकांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे.
त्यांचा प्रमुख विषय काय?
हा आरक्षण अंमल मेळावा म्हणजे आरक्षणाची अंमलबजावणी का होत नाही? आम्ही आरक्षण मागत नाही, आरक्षण तर आम्हाला दिलेलंच आहे, पण आरक्षणाची अंमलबजावणी कशा पद्धतीने, त्यासाठी कसा संघर्ष उभा राहील यासाठी आमचं मेळाव्याचं आयोजन आहे.
तुम्हाला असं वाटतंय?
या मेळाव्यात विशेष काय प्रश्न राहणार आहेत, काय मुद्द्यांना घेऊन अ, बोलणार आहेत, नेमकं काय?
नेमका म्हणजे आम्हाला मिळालेलं संविधानिक आरक्षण आहे हे कसं कायम राहील आणि जे आमचे बॅकलॉग आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, मागासवर्गीयांचे प्रश्न आहेत, घरकुल योजना आहेत आणि विविध जे प्रश्न आहेत, शिष्यवृत्तीचे प्रश्न आहेत, यामध्ये लाल फितीशाहीमध्ये जे आज पण नोकरशाही जो वर्ग आहे त्या अनुसूचित जातीच्या समस्याकडे कानाकोडा करत असते, यांच्यावर शासनाचं वचक नाही, यांच्यावर कोणताचं नियंत्रण नाही. आज तुम्ही बघा, मराठा मराठा समाजाने जेव्हा आरक्षण मागितलं, परंतु त्यांना आरक्षण आता भेटत भेटणार आहे, भेटलं नाही, परंतु त्यांनी त्याच्या माध्यमातून, त्या लढाईच्या माध्यमातून त्यांनी अण्णासाहेब पाटील महामंडळाची स्थापना करून घेतली, त्यांनी बिगर कर्जी कर्ज योजना लागू राबवून घेतली, त्यांनी कित्येक योजना मराठ्यांनी आपला दबाव टाकून राबवून घेतला, परंतु आम्हाला तर ऑलरेडी आरक्षण मिळालेलं आहे, मग आमच्या योजनेकडे सरकार का काना कानाडोळा करते? आणि जे आमचे प्रतिनिधी आहेत, मी सांगितल्याप्रमाणे आमचे प्रतिनिधी सुद्धा मिळून मिळून बसलेले आहेत, ही मोठी शोकांतिका आहे. यासाठी आम्हाला आंदोलनाची आवश्यकता आहे, आरक्षणाची अंमल अंमलबजावणीसाठी.
ठीक आहे.
आपके हिसाब से जब से आरक्षण शुरू हुआ है तब से लेके अब तक आरक्षण मिल रहा है, दो तीन पीढ़ियां चली गई और कितने पीढ़ी तक आरक्षण रहना चाहिए? आर्थिक सक्षम होने के बाद भी क्या आरक्षण रहना चाहिए जातिगत गणना के हिसाब से?
जेव्हापर्यंत ह्या देशातली सामाजिक विषमता संपुष्टात येत नाही तेव्हापर्यंत हे आरक्षण आमचा अधिकार आहे. ज्या दिवशी या देशामध्ये इक्वलिटी येईल, समाज समता येईल आणि संपूर्ण समाज गुन्ह्या गोविंदांना नाचेल वागेल, त्या दिवशी आरक्षणाची आवश्यकता नाही. संविधान निर्मात्यांचं स्वप्न आहे, पण आज पण आमची सामाजिक व्यवस्था आणि आमचं सामाजिक एकीकरण झालेलं नसल्यामुळे आम्हाला आरक्षणाची आज पण आवश्यकता आहे.
तर कोणतं असं काही ठिकाण असं तुमच्या लक्षात आहे की ज्याच्यात आरक्षणापासून वंचित केलं गेलं?
भरपूर सुप्रीम कोर्टापासून तर प्रत्येक क्षेत्रामध्ये आज पण बॅकलॉग नाही. मग ते न्यायालयीन व्यवस्था असो, प्रशासकीय व्यवस्था असो, यामध्ये राजकीय राजकीय आरक्षण आम्हाला आहे, परंतु जी कार्यपद् कार्यपालिका आहे, जे न्यायपालिका आहे, त्यामध्ये आज पण आरक्षणाचा कोटा भरण्यात आलेला नाही. मग तो वैद्यकीय क्षेत्र क्षेत्र असो, शैक्षणिक क्षेत्र असो, यामध्ये सुद्धा बॅकलॉग आहे.
महाराष्ट्रात अ, आरक्षणाला घेऊन अनेक आंदोलनं सुरू आहेत. मराठा आरक्षणाचा मोठा मुद्दा गाजतोय. अ, काय वाटतं, मराठा आरक्षण, मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे का? काय?
जे जे उपेक्षित आहे, ज्यांना खरंच आरक्षणाची आवश्यकता आहे त्यांना ते आरक्षण मिळालंच पाहिजे, कारण की प्रत्येकाला अन्न वस्त्र निवारा हा संविधानाने दिलेला अधिकार आहे. परंतु आम्हाला जर संविधानिक आम्हाला जे आरक्षण मिळालेलं आहे त्या आरक्षणाची आम्हाला अंमलबजावणी पाहिजे.